RB group व नालंदा सामाजिक संस्थेच्या संयुक्त विद्यमाने कोर्ट परिसरात माजी नगरसेवक राहुल बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, माजी नगराध्यक्ष सुभाषसिंग सद्दीवाल, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष जावेद पठाण, समाजसेवक दीपक थोरबोले, माजी नगराध्यक्ष रमेशसिंह परदेशी, माजी नगरसेवक शब्बीरभाई पठाण, उपनगराध्यक्ष मतीनभाई जिनेरी, MIM तालुकाध्यक्ष जमील पठाण, नशीर शहा बर्फीवाले, महाराष्ट्र चॅम्पियन आप्पा काशीद, संभाजी ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष मनोज कोळगे, सुभाषभाऊ मोरे, बाणगंगा साखर कारखान्याचे संचालक भाऊसाहेब खरसडे, वाजिद दखणी आदी उपस्थित होते. परंडा शहरातील युवक महम्मद जिनेरी यांच्या दोन किडन्या फेलस झाल्या असून त्यांचे वडील आयुम जिनेरी किडनी देणार आहेत. या किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रियेसाठी मदत म्हणून RB group जयंती उत्सव समितीच्या वतीने 10,000ची रोख स्वरूपातील मदत जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष आशा मोरजकर, माजी नगरसेविका रत्नमाला बनसोडे यांच्या हस्ते मतीन जिनेरी यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. RB ग्रुपने सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून केलेल्या मदतीचे सर्व स्तरातून स्वागत करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे खुमासदार सूत्रसंचालन संभाजी ब्रिगेड तालुकाध्यक्ष समाधान खुळे यांनी केले. प्रेक्षकांनो, बातमी आवडल्यास लाईक व शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कॅमेरामन किशोर शिंदे सह संपादक गणेश राशनकर, परंडा.